तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी ते सप्टेंबर महिन्याच्या चालू घडामोडी बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, सप्टेंबर 2025मध्ये कोणाला दादासाहेब फाळके पुरस्कार 2023ने सन्मानित करण्यात आले आहे? तर बघा, याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन डी, मोहनलाल यांना 2025मध्ये दादासाहेब फाळके पुरस्कार 2023ने सन्मानित करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक 2, सशस्त्र सीमा बलचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर बघा, याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन बी, संजय सिंगल यांची सशस्त्र सीमा बलचे नवीन महासंचालक म्हणून नियुक्ती झाली आहे. प्रश्न क्रमांक 3, हर्ट लॅम्प पुस्तकाचे लेखक कोण आहेत, ज्यांना 2025चा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार मिळाला आहे? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन सी, बानू मुश्ताक यांना 2025चा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक 4, भारताचे 15वे उपराष्ट्रपती म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन ए, CP Radhakrishnan. प्रश्न क्रमांक 5, संशोधन आणि विश्लेषण विंगचे नवीन प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन ए, पराग जैन यांची संशोधन आणि विश्लेषण विंगचे नवीन प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक 6, खेलो इंडिया वॉटर स्पोर्ट्स 2025च्या पहिल्या आवृत्तीत कोणत्या राज्याने अव्वल स्थान पटकावले आहे? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन बी, मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक 7, जानेवारी 2025मध्ये कोणता देश अधिकृतपणे ब्रिक्समध्ये पूर्णपणे सदस्य म्हणून सामील झाला? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन सी, इंडोनेशिया हा देश अधिकृतपणे ब्रिक्समध्ये पूर्ण सदस्य म्हणून सामील झालेला आहे. प्रश्न क्रमांक 8, 72वी मिस वर्ल्ड म्हणून कोणाला मुकुट देण्यात आलेला आहे? 72वी मिस वर्ल्ड म्हणून कोणाला मुकुट देण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन बी, ओपल सुचता चुआंगश्री. प्रश्न क्रमांक 9, 2025च्या फ्रेंच ओपन पुरुष एकेरी स्पर्धेच्या अंतिम फेरीत विजेतेपद कोणी जिंकले? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन सी, कॉर्लोस अल्काझार. प्रश्न क्रमांक 10, भारतातील पहिले ट्रान्सशिपमेंट पोर्ट विझिंजम आंतरराष्ट्रीय बंदर यांचे कोणत्या राज्यात उद्घाटन करण्यात आले आहे? तर बघा, याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन बी, केरळ येथे भारतातील पहिले ट्रान्सशिपमेंट पोर्ट विझिंजम आंतरराष्ट्रीय बंदर याचे उद्घाटन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 11, अलीकडेच ब्रिक्स न्यू डेव्हलपमेंट बँकेचे नवीन सदस्य कोण बनले आहेत? अलीकडेच ब्रिक्स न्यू डेव्हलपमेंट बँकेचे नवीन सदस्य कोण बनले आहेत? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन सी, अल्जेरिया. प्रश्न क्रमांक 12, 46व्या आशियान शिखर परिषदेचे आयोजन कोणत्या देशाने केले होते? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन ए, मलेशिया या देशाने 46व्या आशियान शिखर परिषदेचे आयोजन केले होते. प्रश्न क्रमांक 13, डॉक्टर MS Swaminathan यांच्या स्मरणात कोणत्या राज्य सरकारने 7 ऑगस्ट हा दिवस शाश्वत कृषी दिन म्हणून घोषित केला आहे? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन ए, महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक 14, खालीलपैकी कोणती संस्था 2025चा रॅमन मॅगसेसे पुरस्कार जिंकणारी पहिली भारतीय संघटना बनली आहे? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन बी, मुलींना शिक्षण फाउंडेशन संस्था. प्रश्न क्रमांक 15, 2025मध्ये कोणत्या संघाने ICC world taste championship जिंकली आहे? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन बी, दक्षिण आफ्रिका या संघाने ICC world taste championship जिंकली आहे. प्रश्न क्रमांक 16, मेटा इंडियाचे नवीन व्यवस्थापकीय संचालक आणि प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन ए, अरुण श्रीनिवास. प्रश्न क्रमांक 17, ऑगस्ट 2025मध्ये कोणता देश अधिकृतपणे आंतरराष्ट्रीय सौर आघाडी ISAचा 107वा सदस्य बनला आहे? तर बघा, याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन सी, मोल्दोवा. प्रश्न क्रमांक 18, हिंदी साहित्यातील त्यांच्या उत्कृष्ट योगदानाबद्दल 59वा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन सी, विनोद कुमार शुक्ला. प्रश्न क्रमांक 19, 2025चा जागतिक अन्न पुरस्कार डॉक्टर मारियांजेला हग्रिया यांना देण्यात आला आहे. त्या कोणत्या देशाच्या होत्या? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन डी, ब्राझील. प्रश्न क्रमांक 20, जागतिक तंत्रज्ञान शिखर परिषद 2025ची नववी आवृत्ती कोठे आयोजित करण्यात आली होती? जागतिक तंत्रज्ञान शिखर परिषद 2025ची नववी आवृत्ती कोठे आयोजित करण्यात आली होती? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन सी, नवी दिल्ली. प्रश्न क्रमांक 21, जानेवारी 2025मध्ये अंतराळ सचिव आणि इस्रोचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर असेल व्ही नारायण यांची अंतराळ सचिव आणि इस्रोचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 22, अन्न आणि शांती 2025साठी MS Swaminathan पुरस्कार ॲडेमोला ॲडेनले यांना देण्यात आला. ते कोणत्या देशाच्या होत्या? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन बी, नायजेरिया.
प्रश्न क्रमांक 23, घानाचा सर्वोच्च नागरी सन्मान Officer of the Order of the Star of Ghana कोणाला देण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन सी, नरेंद्र मोदी यांना घानाचा सर्वोच्च नागरी सन्मान Officer of the Order of the Star of Ghana हा देण्यात आलेला आहे. क्रमांक 24, आशियाई क्रिकेट परिषदेचे नवे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन सी, मोहसिन नकवी यांची आशियाई क्रिकेट परिषदेचे नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. क्रमांक 25, सहावी बिमस्टेक शिखर परिषद 2025 कोठे आयोजित करण्यात आली होती? सहावी बिमस्टेक शिखर परिषद 2025 कोठे आयोजित करण्यात आली होती? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन बी, थायलंड. प्रश्न क्रमांक 26, अलीकडेच सॅफ अंडर 19 फुटबॉल चॅम्पियनशिप 2025चे विजेतेपद कोणी जिंकले आहे? अलीकडेच अंडर 19 फुटबॉल चॅम्पियनशिप 2025चे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन सी, भारत. प्रश्न क्रमांक 27, उर्जित पटेल यांची कोणत्या संस्थेत कार्यकारी संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? उर्जित पटेल यांची कोणत्या संस्थेत कार्यकारी संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन डी, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी. प्रश्न क्रमांक 28, भारतातील पहिला बायोपॉलिमर मॅन्युफॅक्चरिंग प्लांट उत्तर प्रदेशातील कोणत्या जिल्ह्यात उभारला जाईल? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन सी, लखीमपूर खेरी येथे भारतातील पहिला बायोपॉलिमर मॅन्युफॅक्चरिंग प्लांट हा उभारण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक 29, भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन बी, संजय मूर्ती.